नमस्कार मित्रांनो, बरोबर दहा दिवसांनी मी आता मुंबईत नाही गावा गेले. मुंबईचे काय व्हिडिओ बनवूक नाही आणि गावा गेल्यानंतर आज बरा वाटता. माझ्या पाठीमागे हरिराणी आणि काम करतात. गावचं वातावरणच वेगळा. तर बघूया आजचा व्हिडिओ कसलो बनवूच होतो. शुभमने पण माका फोन केल्यान मग अशी की घराकडे येऊन जा, माका म्हणता फोंडाक जाऊन ये. ही सगळी माती आता आमच्याकडे आता एकतीस तारखेला विश्वकर्मा जयंती आहे, त्या अगोदर ही माती आणि ही रेती सगळी उचलूची आहे.
काटले अंदा काटले अंदा आणि काय टाकूचा?
पन्नासच्या म्हटलं बरे हो. हं?
धर घे.
पन्नासच्या म्हटलं बरे नाही ते.
केवढू शब
धर घे. जा जा, लवकर आवर.
हे पन्नासचे.
एक एक टाकता बा. जा जा, लवकर आवर.
नाही पण होय ते शंभरच येतात ती.
काटले अंदा.
हम्म तुका नाही बाबा.
नाही माका उपरे पावती.
<laughs> काय रे?
जा कर जा बघ जा.
हम्म आता हो का इलो जाव?
माझ्या फोंड्या कधी जातलो? कसा माका पुन्हा जावचा.
हा हा
होय होय.
तेका जाऊन दे कसं येऊन दे.
ए तू येतलो किती वाजता?
काय माहित नाही रे. हा
कसं जातं फोंड्या कशा आता?
व्हिडिओ अपलोड करू
मग थांब थोड्या वेळानं जाऊया. पाच वाजता.
नाही, टाइम लागतलो, टाइम लागतलो मग.
हा एका जाऊया माका घेऊन एका जाऊचा.
खंय खंय ता?
शिराक वाघेरी वाघेरी.
हा वाघेरी जाता.
हम्म.
मी काय म्हणतोय, नको जाऊन दे.
चल माझ्याबरोबर काही पाहिजे इथं घेऊन जा चावी.
नाही तर थंय ना म्हणतोय मग वाघेरीत ना, मग पुन्हा पण जाऊन येऊया ना कासारड्यात ना, कासारड्यात ना गणपतीच्या पाया पडून येऊया.
काय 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 करूचा? तकडे पण गणपतीचंच काम करूक जाऊचा.
हा
होय होय.
हे भाऊंचो गणपती का तो?
नाही नाही तुषारान दिला नानू
मग कधी काल दिलेलो
परवाच्या दिवशी आणलाय.
आणि कालचा प्लॅस्टर खया
ता खराब झाला प्लास्टर ह्या का ह्या दुसरा आणलाय कल. अडीच फुटा मोठो आहे साचा.
होतो रो घेतो हो.
तीन फुटा वाचलो तो.
तू पिशवी कशाक मारलं अकडे उडावता कण म्हणून?
हम्म.
मला हे गिरी तरी रामा रप येतलो असं वाटतं माका.
एवढं आलं काय?
काय नाही ना रप
नाही एवढे साचा दिले का मार. ते तिनवले साचा मारलं, ते तिनवले साचा मारलं, ते न्यायला पळ ती करूचा गणपतीचा.
मारलं मी माका मी येणार होते कामा. खंय कसला
अरे तो माका सांगला डोळे उघडू ह्या करते तर माझ्या कानातले काढ ना.
चालात जाऊया कासारड्यात फक्त वायच मित्राकडे जाऊन येऊया.
ते यावर काय
गणपती आहेत किती दिवस, दोन वर्ष सांगता आहे. आणि दुसऱ्या दिवशी पण उद्या पण जायचं.
जाऊया. अरे माका सिद्धान माका कल का सांगलं आणि ये डोळे उघडून जा. मी आपले डोळे उघडून गेले. आता म्हणता अरे जरा सोनेरी बिनेरी राहुलिया तेव्हा जर तेवढा जरा करून जा, त्याका अडचण आहे ये.
डोळे उघडलं मग सोनेरी किती ठेवलं?
मग अरे मी गेलो उशिरा रात्री ना, माका यायचा होता ह्याच्यासाठी. हं? बरं वाटलं मुंबई जरा.
बरा वाटला माका अजून दहा एक दिवस राहून सारखा वाटला. पण तो जर कामाक गेला तर <laughs> इच्छा होत नाही मुंबई म्हणजे फिराक होता. राहणार असतो मी अजून दहा एक दिवस. प्लॅन बदललो, आता फोंड्याक चालला. काय जाऊचं?
काय म्हणताय, गाडीची चावी घेतलं काय? नाही ती घरात ठेव आणि तू ये, कारण माका माहिती आहे ना
अरे चावी माझ्याकडेच आहे. <laughs> सांग ना कधी चावी माझ्याकडे जाते.
गाडी घेऊन आपण फिरता.
गाडीची चावी खरं माझ्याकडेच आहे.
मस्त की बघलंय माका दे मला, माका तर लागतली आहे रिक्षावर.
शुभम बॅग बघितलं? बॅग हा मॅडे दुसरी आहे ती रिक्षाची आहे मॅडे.
नाही माका असलीच होई.
अरे मग अशी गिफ्ट दिलेली आहे सिद्धून.
हा सिद्धून दिली
तुका वाटला कोणी बाकी कोण नाही देऊचा म्हणजे सिद्धू गिफ्ट खडे आधी.
ती बघ ती बघ ती ती झाडावर चढान पुरा आमच्या जर होय तेव्हा गावलाच नाही.
हम्म कुरे खाता कुरे झाडावर चढान. आता खंय जाऊचं आपल्या नक्की?
वाघेरीत जाऊया समजला, त्या गणपती सोनेरी घालूची आहे, ती सोनेरी घालूया आणि थंय ना तुका खंय फिरायचा तर फिराक जाऊया.
हा हा फक्त मित्रांना जाऊन येऊया.
जाऊया ना, याचा पुरा करूया आणि मग जाऊया का रे? आधी ठीक रे काळींतर गेला पुण्यात.
हा रामा मुंबईत काय जाऊ काय आता ट्रॉफिक काहीतरीच बरा. कसे रे गाडी चालवतात मुंबईत काय माहिती.
मुंबई जो गाडी चालू शिकलो ना तो या असल्या रस्त्यांका काय ना चिंदी.
हो तुका तर जातो खंय वाघेरीत कोणाकडे?
वाघेरीत हय सिद्धेश गुरव समोरच आहे देऊळ, समोरच देऊळ आहे.
सिद्धेश गुरु. पण भारी वाटतं ना रे शाळा.
एवढ्या दिवसात मी आताच बघतो ही शाळा
बोललं शाळा आहे ह्या मंदिरात.
हो
अजून काय तयारी नाही आहे.
आता आपण करू की काय
आता आता प्लास्टरने गेले नाही काल.
कालच गेलो
गणपती बाप्पा मोरया. अरे वा
सिद्ध मोठा रात्री गावला ठीक आहे ना,
बरा म्हटलं आताच नाही वाजले किती,
त्याचो चुलतो आणि व्हायता काय करू नको, व्हायता काय करू नको, जावा जावा.
आमका परत जाऊचा तिकडे कासारड्यात लगेच लाग आमका तू मदत करूक बरं क्या.
त्याका मदत करण्यासारखं नाही ना.
हा ना खरा
आणि अरे सगळा इलाव फिरवून खंय गाव ना मस्त.
आता दवाखान्यात होते
होय माहित आहे माका.
शिव
इलो नंतर झोपलोय हो.
माका.
होय, मीच आणून त्याला सोडलंय तो.
अरे माका जागत नाही झोपले तो.
माक नाही माका यांना सांगले ना बायकोन वळखले ना याचा.
चेहरा काढतं काय, मी कधी काढलंय नाही सोनेरी. तुझा व्हिडिओ करतोय
माकाच सांग नको, तूच कर, बरं दिसत तुझ्या हातान काय म्हणजे.
असा ना, ठेवते.
चला मंडळी, गणपतीची मूर्ती तर रंगवून झाली हा. आणि ती गणपतीची मूर्ती जरा ती घासून व्यवस्थित धूक हवी होती, तर ह्यो बोललो की पुढच्या वर्षी करूया, आता काय टाइम नाही हा, तर डायरेक्ट त्यांना रंगवलं. हे आता सगळे सावले घेतली आहेत.
पण बघ शैलू, आपल्याकडे ढोरा कमी दिसतात म्हणकडे या बाजूक बघ.
हम्म, यासाठी ढोरात ढोरा आणि बैलच रे बहुतेक,
अरे ही कसली खदान खदान
यासाठी पियाळी आहे. आता बरोबर कासारडा दिला, सरळच चल.
सरळच जात, इंडिकेटर नाही माझ्याकडे आज.
हम्म,
सरळ म्हणजे
सरळ चल अगोदर, साईडने चल, सरळ सरळ
थांब घेते, सरळ घेते थांब.
कासारडा तिटा
असला तर कडे लावता
राईटला वर.
कडे आतमध्ये घुसू.
हा
हा अरे भारी रस्तो हा. सरळ घेऊ आतमध्ये.
सरळ आहे, सरळ. आणि अकडे बघ दोन रस्ते. अरे आज पण गर्दी आहे रे.
काय करू, अकडे लावू
समोरचा एकदम समोरचा त्या मित्राचा घर.
आतमध्ये घेऊ.
हा
मित्राकडे जाऊचा का?
जाऊया ना, जाऊया रे, तुका त्याची ढोरा दाखवत आहे. <laughs>
त्याकडे असणारे सर्व इंद्रिय माझ्या पायापाशी सोड. आम्ही काय करतो, मी मोठा, अरे पण एखादा रोग झाला की आपण लगेच आज जे बसले आणि जे श्रोते आहेत ते खरोखर पुण्यवान आहेत. आणि ज्यांना ज्यांना मी सांगण्यात खरोखरच देणार, फक्त विश्वास, हा एक विश्वास फक्त त्याच्यावरती ठेवा की हा माझा गणपती सगळं काय करेल.
एक नंबर वाटता मंदिर हा. आणि मी इकडे येतोय मित्राकडे गेलाय काय या मंदिरात पाया पडूक.
म्हणून मी ज्यांना यज्ञ यागाला जे बसले होते त्यांना मी सांगितलं होतं, तुम्ही फक्त बसा, माझी मुलगी इकडे गेले, माझं हे इथे आहे, सगळं काही तो सांभाळणार.
पण गणेश जयंती दिवशी पहिल्यांदाच गेले, त्याच्यामुळे मला समजलं किती मोठी होता ती. ही सगळी उद्याची तयारी आहे आणि दोन दिवस असतात यांच्याकडे गणेश जयंती.
कारण हे विसरू नका.
चप्पल थेच काढला आम्ही. अरे चप्पल थेच काढला.
काय नाही चालता.
अरे आधी पाया तरी पडता
नंतर व्हिडिओ बनव, नंतर जेवलेलं उठले की मग तुका भेटणार नाही.
तर यासाठी सगळी महिला मंडळी आहेत आणि सगळ्या जेवणाचा काम आजचा वाटतं त्यांचाच हा, उद्या जरा दुसऱ्यांचा असतात.
नाही, येतेच.
हा, हेच असतात उद्या तीन दिवस म्हणजे कधीपासून कार्यक्रम चालू झाला हो?
तीन दिवस. होय हो, आजपासून.
आजपासून चालू झालो.
आज सकाळी गणेश
उद्या परवा पण असणार.
गणेश जयंती परवा, सत्यनारायण महापूजा.
अच्छा.
हे तीन दिवस सतत प्रोग्राम.
मी येतोय याच्याकडे कायम.
होय ना?
हो, पण गणपतीच्या लांबूनच पाय पडून जातोय.
नाही नाही, असं
आजही म्हणजे गणेश जयंती गणेश जयंती बघू पहिल्यांदाच येईल, एवढी मोठी असतात ती.
उद्या भरपूर मजा येते.
हां हां, आमच्या गावात पण असतं ना, त्याच्यामुळे बरा लेट होईल जरा येऊ. जाऊन दे मंडळी, आता आम्ही जेवूक जातो, सॉरी आधी दर्शनाक जातो, दर्शन करून नंतर महाप्रसाद घेतो.
गणेश
आठ वाजता चालू झाला ना या सगळा वर्धापन दिन ना?
जा आतमध्ये.
नक्की काय आहे?
गणेश होम केलेलं, गणेश याग करतात ना, तुका सगळं डिटेलमध्ये माहिती सांगतो.
होम. हम्म, हम्म. यज्ञ मोठे होते रे.
हो, सगळं जण येणार युट्यूबला.
यासाठी कधी उंदीरमामा उंदीरमामाची मूर्ती बघ किती भारी आहे.
हा, ह्या बाजूला.
मंडळी, ह्यो गणेश प्रवीण ग्रंथ आणि ग्रंथाचं वाचन मगाशी झालेलं, आम्ही इथला ना त्या ग्रंथाचं वाचन चाललेलं आहे.
कारण की उद्या आणि परवा भरगच्च असा कार्यक्रम आहे, त्यामुळे आपल्याला आज घेणार आहोत, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. बरोबर महाप्रसाद झाल्यानंतर तीन ते साडेतीन वाजता आम्ही फनी गेम्स आजच्या दिवसात घेणार आहोत, याची सर्वांनी नोंद घ्यायची.
तर मंडळी आता महाप्रसादाक सुरुवात झाली या.
ते तीन दिवस सोय आहे इथे हा, चांगली उत्तम.
तीन दिवस असताना कार्यक्रम आणि तीन दिवस कार्यक्रम असता ह्यो. आज फक्त वाडीतले लोक आहेत.
भाजी या नको घेऊ.
आणि कोबीची भाजी. चला सुरुवात करूया आणि घराक जाऊया. म्हणते ही मुळ्याची भाजी आहे ना, तर अजून तागत खायची आम्ही कार्यक्रमात बघितलेलं नाही. यांनी पहिल्यांदाच एक काहीतरी युनिक मुळ्याची भाजी ठेवलेली आहे. आता जेवण झोपले असते त्यांची आता आम्ही उठूक चाललो. आज कोण नसतं खरा, दरवर्षी रस्त्याचं काम चालू असतं. आज कोण नाही,
कोण असताच नाही
कारखाना बंद आज. आज नाही उद्या पण बंद असतो मग.
बाबू झोपलो, बाबू झोपलो.
हम्म?
बरा
हा हा बरा. ह्यो काय वावलो
वावलो नाही इलय गावलो.
गावलो.
आज काम बंद,
जेवलास?
हो, जेवण इला
जेवण इला आम्ही.
हो.
त्याकडे गणेश जयंती केलं
बहिणीकडे गेलं काय?
नाही, एका गेलो
ना, आता जाऊचा आईनाच जातला होता असे.
हा. हम्म.
आज मेजॉरिटी नाही, उद्या पण नसतले गणेश जयंती.
हो, उद्या पण नाही. बस पाणी द्या. पाणी.
नको, नुकतेच जेवलो, काय नको देव
हो.
दे आता पाणी दे गे, पाणी नाही म्हणता नाही.
या काय ह्या घे हायला आणि या गाडीवरचा असा आहे.
काय घे असा घे नको. काय का ते कशा गेली हळदी उगा घेतले की. किती गेला यंदा गणपती?
चालू होत.
तरी शंभर झाले.
मी मारला तर एक तरी काढलाच त्याच्यातले काढलाच तरी येतच तरी पटकन.
हा दीडशे झाले.
आता त्यांचाच टेन्शन होता.
हे कोणी शुभमने साच्या मारलेले मग.
नाही, हे पाचशे झालेले.
हा
दागिन्यांची गॅरंटी कमीच होती कारण ते येत
तो आता दिलेला तो ह्यो गणपती काय रामा नाही
मोठं दुसरं होत.
मोठो होतो साचा मारत असतो आज सकाळी.
तो मारता चालू केलं.
ह्यो एक मारला ना तो बरं.
हो,
अरे
फिटिंग बघ आया तांब्यात माती बघ कसली बाहेर इली.
हम्म
नवीनच आहे पण यंदा.
ह्यो आहे का त्या दिवशी आणलं तो ना
त्याच्यावर शुभमने मारलेलो साचा.
चला तू तू चालणारी आहे ती यामध्ये.
हां याच्या ह्याचाच सेम मॉडेल अडीच फुटाचा.
आता आणि बघ ना फोटो मार ना शेरी.
तू कशा उघडून घालता? आता व्हिडिओ चालू केला, फोटो आणि किती हवे?
नाही नाही अरे फोटो मार म्हणजे फोटो सेपरेट टाकूक गावतात रे. पूर्ण गाव ह्या करताव ना सगळीकडे सांगा बिंगाता.
हो पत्रिका.
चला जाऊया.
जवळ आहे मंदिर तुमच्याकडे तेच.
मंदिर ना शैलांच्या घरातच करताव मी.
काय म्हणत? हो.
ते ते चिकाटत तोंड. चला बघूया आता
काय मला सगळीकडे सगळ्यांचेच व्हिडिओ किती करतो.
काय करतात कामं बघतात. झोपली आहेत सगळे.
मटण चालू कर का तिकडे मटण करा.
हम्म?
सांग हे भावाजींचा म्हणून सगळा म्हणजे लोकांनी ऑर्डर द्यायची असेल तर आम्ही ऑर्डर घेतो.
हम्म. मंडळी आता तोंडवले दिलंय भाऊजींकडे आणि सगळं काम चालू आहे सुतार काम. तर दुपार झाली आहे, सगळे झोपली आहेत.
भावाजींनी कोणाक होय असलं तर ऑर्डर प्रमाणे मिळतील.
म्हणून मिळतील. ह्या कोणा ह्या काय म्हणतात त्याला कसले स्वस्तिक नाही रे, कसली मशीन ती?
स्वस्तिक हे काय काय बोलतो
मी पण विसर विसरलो.
कार्विंगचेच बोलायचे.
C N C N C काय ते?
हम्म C N C N C दाखवतो कडला काय दाखवता भारी भारीतला दाखव. ओ पांढऱ्या पांडू
हा भारी रे, हे मी हातान कोरलंय.
दाखव या कसला भारी केला मी. झोपल्यात की का
एक नंबर झोपलेत जेवण आता. काय गो दे पटकन जा. काय ता
जेवता
काय आहे जेवण?
नाही आम्ही जेवून इलो. म्हणजे आता जेवून इलो ना काय ते आपलं म्हणजे विचारता काय येतं ना विश्वकर्मा जयंती आहे.
अरे म्हणजे हा करा जेवण
तयारी करू काय
थांब जरा वायता तू दे मागा गपचूप. चल पिशे धरून.
घेता भर पिशवी.
मी नाही, तू दे तुझ्या हातात. आयता काय माका एवढं माका एवढं डबं भरून देता काय हा?
जेवता तू?
काय जेवून इला
अंड्याची आमटी आहे.
नाही जेवण येलय मी, माझा उपवास हा.
काय होता उपवास कसलो?
हो मुळ्याची भाजी. गरम काय केलं
हा गरम होत आता.
चुलीवाला तर थंड असतला रे.
का सांगत होतं काय रे?
काय म्हणतो काय केलं
ह्यो एक मुंबई सोडून येलो हा.
सेटल तो आमच्यावर गोड कोण आहे
चल मग.
हे फळी कसले आणले नाहीत काढून रिपी धर. अरे बापरे, उपडी कशी करा धय आता वाकडा करशील. म्हणजे आता बऱ्याच दिवसांनी मी आता खाली वाड्याकडे येलोय आणि याची पण आता शाळा सुटली आहे श्रेयांची. खरा म्हणशील तर एका घेऊन येणार होतं, पण मी ह्या साईडीने गेले आणि ते त्या साईडीने नेले. दुसऱ्या दोन वाटी असल्यामुळे फसाक झाला. मी ते वाट बघत राहिलोय. बघू आता. ऊस थोडी सुरुवात केली ना रे? नाही केले ना अजून?
हा, मुंबईला का आला?
काल रात्री इलय.
भोपळ्याचा व्हिडिओ करणार माझ्या भोपळा आणून दिला या सागरवरनं.
कोणी गोपळ आणल्या?
का?
काय?
गोपळ कोणी आणल्या ना?
भावान तिथे आणला काही.
हम्म.
परवा होती दोन दिवस.
काय करतं, सांडगे घालता की मग घाऱ्या म्हणजे
नाही, घाऱ्या करायच्या आहेत आमच्या. हे वड्या साऱ्या असतात बघ, त्या हे किसायचा भोपळा, त्या किस हे घालायचं, सफेद तीळ घालायचं, सगळं घालायचं आणि घारे बनवायचे त्याचे.
ते वड्या सारे असते
कधी करतलं?
बघूया आता कवा सवड गावल तेव्हा. गेल त्यामुळे मी सांगितलं भोपळा घेऊन या म्हणून.
केळ्यातल्या म्हणजे?
केळात पीठ मळलं तर केळ कुस करून.
पिकलेल्या केळ्या.
हम्म.
हम्म मग ते हे केलं तर आ मला नाही तवर, मला तवर अजून नाही गुळ आणायचा.
ह्या करताना सांग माका, उद्या वेळ नाही भेटणार माका. हां हां, उद्या कसं गणेश जयंती आहे ना गे, मग तिकडे जायचं आहे माका.
हा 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 मला नाही आता तवर काम लय आहे त्या.
हम्म हम्म.
शेंगे ना.
हो, शिंगेश्वर.
एवढ्याच मी काय थोडा करणार इतक्या करतो हे जवळजवळ दोन तीन किलो वड्या करायचं इथं.
काय जे वडे करतात?
वड्याच्या पद्धत असते पण ते गोड असते.
वड्याची पद्धत असते, यात गूळ घालायचा, सफेद तीळ घालायचं आणि सगळं साहित्य घालायचं आणि ते पीठ मळायचं भोपळा
हां हां.
आमच्या इकडे मकर संक्रांतीला करते त्या.
किसून. हम्म हम्म हम्म
कधी करतलं? दोन दिवस.
बघूया आता कवा होतंय ते. ठेवू.
हम्म. ती फळा काढूया पपई, नाही तर खाऊन टाकतले पक्षी. तसे खाल्लेलेच आहेत आणि हय का तिकडचे आण. ह्यो पिकलो हा.
मी फुटलो, ह्यो पण पिकलो हा. गावले तो कच्चो असतो ना.
एक बसत
बसणार फाटलं नाही तर.
बसतले.
फाटल वाटत फाटल फाटल.
हं? मग तो कापणार होय तो फुटल्याला.
हम्म, कापू हा.
कशाला आणि तिकडे कोण खाते? फाटल काय?
नाही नाही फाटायचे.
नाही फाटायचं, नाही फाटायचं.
चला चला मंडळी, असं होतो आजचा दिवसभराचा व्हिडिओ आणि घराकडे जाऊन आता पपई कापायचे आणि खायचे मस्तपैकी.
हा.
चला तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. <laughs> आज गप गप
ह्या करतोय ना, आता व्हिडिओ करतोय ना, मग काय ते बोलले बिलले का तू आणि मग त्याच जातो सगळे ना.
हा म्हणून तुमच्याकडे मारलाय कॅमेरा.
हा मग.
दूध घालीत ना आता डेअरी दूध किती येते?
आमका पुष्पान फसवल्यान पण माकडला भरलेलो हा.
का हो भरलो म्हणलं आणि काय देता तो अर्धो डबो मला केवढो डबो तो, एवढो डबो तो.
<laughs> अर्धो डबो दिला यार. मांजरा देते रे पोरा तुझे.
तू मांजराक भरू आणला माका देऊ आणलं, माका डबो भर देत. आणि उद्या ये माझ्याकडे, उद्या पूजा उद्या तीर्थ देतो तुला.
कसले रे ये.
भरव का मांडीवर घेऊन ये, त्याका मांडीवर घेऊन भरव.
हम्म.
गलाचा बिलासात घेऊ नको हा.